कळवण तालुक्यातील कनाशी बाजारपेठेमध्ये पोळ्याच्या सणासाठी बैलांच्या आकर्षक सजावटीसाठी तुंबळ गर्दी पाहायला मिळाली. तर बऱ्याच दिवसापासून पावसानं सगळीकडे धुमाकूळ घातल्यानं हाहाकार केला होता. शेतकऱ्यांनी मात्र या पावसाबाबत निराशा बाजूला ठेवत पोळा सणाची जय्यत तयारी सुरू केली आहे. बैलपोळा हा सण साजरा होत असून त्यानिमित्तानं बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य या खरेदीसाठी कनाशी बाजारामध्ये लगबग सुरू झाली आहे. शेतकऱ्यांचा आवडता सण असणारा म्हणजे बैलपोळा अवघ्या एका दिवसावर आलाय. पोळ्याच्या दिवशी बैलांच्या शिंगांना रंग दिला जातो. वेगवेगळ्या कलरचे गोंडे, कपाळाला बारा शिंग, अंगावर झूल, गळ्यामध्ये घुंगरूमाळ, शिंगांना पळसाचे चौरा, अंगावर विविध रंगाने सजवलेली सजावट अशा विविध साहित्यानं सजवलेले आकर्षक बैलांची वाजत गाजत या दिवशी मोठ्या थाटात मिरवणूक काढण्यात येते. याच बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदीसाठी कनाशी बाजारपेठ साहित्यानं सजली आहे. साहित्य खरेदी करण्यासाठी बळीराजानं कनाशी बाजारामध्ये खरेदीसाठी लगबग सुरू केली आहे. तर ह्या साहित्याच्या किमतीमध्ये यंदा मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ देखील झाली आहे. प्रतिनिधी Anil Pawar, Kalwan, Nashik, N T V news Marathi.